समीर भाई, काय चाललंय, काय करायला?
काय सर, कोंबड्यासनी घालायला फीड कापालोय सर.
अहो पण असं जर कापत बसला तर दिवसची रात्र होऊन जाईल की हो.
काय करणार सर, शेवटी कापणार कापायलाच पाहिजे.
अ त्यासाठी हे घ्यायचे तुम्हाला आणले मशीन. मशीन मध्ये करा काम.
हा मशीन.
त्या मशीन मध्ये तुमचं काम जे आहे ते दोन मिनिटात होऊन जाणार आहे. चला तुम्हाला दाखवतो याचा डेमो.
डेमो खूपच सिंपल आहे. तुम्ही मशीन ऑन करा. मशीन ऑन झाली की त्याच्यामध्ये मार्केटमधून आणलेला कोणताही भाजीपाला त्याच्यामध्ये टाकून घ्या. टाकून घेताच तो एकदम बारीक होऊन जाईल आणि बारीक भाजीपाला जो आहे ते कोंबड्या व्यवस्थित आणि नीटपणे खातील. जेव्हा हा भाजीपाला तुम्ही असाच कोंबड्यांसमोर टाकून दिला तर त्या जास्तीत जास्त प्रमाणात वेस्ट करतात, कारण बारीक नसल्यामुळे त्या पूर्णपणे खात नाहीत. आणि मशीनमधून जेव्हा तुम्ही टाकून घ्याल तेव्हा त्या बारीक झाल्यामुळे त्याचा कण आणि कण ते पूर्णपणे खाऊन टाकतील आणि त्यामुळे तुमचा जो फीडचा होणारा अतिरिक्त खर्च आहे तोही वाचून जाईल आणि तुम्ही केलेली जी मेहनत आहे, भाजीपाला जो काही जमा केला आहे तो सुद्धा तुमचा वेस्ट जाणार नाही.
समीर भाऊ, कशी वाटली मशीन?
हा मशीन एक नंबर आहे सर.
काम होते फटाफट?
काम दोन मिनिटात.
मशीनमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा भाजीपाला टाकू शकता, जसं की पुदिना, पालक, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, वांग, कांदे, कोबीज, फ्लावर, रताळी, बटाटे. जो काही भाजीपाला तुम्हाला मार्केटमध्ये स्वस्त किंवा फुकट मिळेल तो तुम्ही आणून अशा पद्धतीने मशीनमध्ये बारीक करून घेऊन तो तुम्ही तुमच्या कोंबड्यांना घालू शकता, जेणेकरून तुमचा फीडवर होणारा अतिरिक्त खर्च जो आहे तो कमी होईल. कुक्कुटपालन व्यवसायातून होणारा प्रॉफिट हा फक्त आणि फक्त फीडवर अवलंबून असतो. त्यासाठी तुम्ही फीडवरचा अतिरिक्त खर्च कमी करण्यासाठी अशा पद्धतीने फीड तयार करून घेऊन तुमच्या कोंबड्यांना देऊ शकतात, जेणेकरून तुमच्या फीडवरचा होणारा खर्च हा वाचेल आणि तुमचा व्यवसाय हा प्रॉफिटेबल राहील. मशीनमधून बारीक केलेला भाजीपाला हा कोंबड्या तर नक्कीच आवडीने खातील, पण जर तुमच्याकडे शेळ्या असतील, गायी असतील, मेंढरं असतील तरी सुद्धा तुम्ही त्यांना सुद्धा हा भाजीपाला घालू शकता, जेणेकरून तुमच्या फीडवरचा खर्च जो आहे तो कुठे ना कुठे कमी होत जाईल आणि तुमचा व्यवसाय जो आहे तो नक्कीच फायदेशीर ठरेल. आता राहिला विषय मशीन क्लीन करण्याचा. मशीन क्लीन करणं खूपच सोपं आहे. मशीनच्या आतमध्ये जो ब्लेड आहे त्याच्यावर एक लॉक पिन असेल, ती काढून ब्लेड बाहेर काढा आणि ब्लेड बाहेर काढताच आतमधला जो काही उरलेला भाजीपाला असेल तो तुम्ही नीट क्लीन करून घ्या. आणि मशीन ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा. मशीन तुम्हाला घरपोच मिळून जाईल. धन्यवाद.